दिवसाची सुरूवात येशू बरोबर. एक गरीब बाई आपला उदरनिर्वाह कसा तरी करत असते आणि एक दिवस तिचं काम जातं आणि ती कसंबसं थोडंसं काम करून आपलं जीवन जगत असते. एक दिवस काही कारणासाठी तिला पैशाची गरज भासते आणि मग ती देवाकडे प्रार्थना करते. देवाला विनंती करते की मला एवढ्या पैशाची गरज आहे, तू मला पुरव. आणि ती प्रार्थनेमध्ये खूप प्रबळ असते, सतत प्रार्थना करत असते. एक दिवस ती घराच्या बाहेर बसली असताना अचानक एक माणूस रस्त्याने जाताना तिच्याकडे येतो, तिची विचारपूस करतो आणि मग सर्व तिची माहिती घेतल्यानंतर जाताना तो तिला पैसे देतो. पैसे दिल्यानंतर ती बाई वर आकाशाकडे बघून देवाचे प्रथम आभार मानते आणि मग त्या माणसाचे आभार मानते. त्या मनुष्याला थोडंसं आश्चर्य वाटतं. तो तिला विचारतो की मी तुला पैसे दिले आणि प्रथम तू वर देवाकडे आभार मानले आणि मग माझे आभार मानले, खरं तर मी तुला पैसे दिले होते. ती बाई त्या मनुष्याला सांगते की मी देवाजवळ मागितलं होतं, देवाजवळ प्रार्थना केली होती, देवाने तुम्हाला पाठवलं. जर तुम्हाला नाही तर त्यांनी दुसऱ्या कोणाला तरी पाठवलं असतं आणि माझी गरज भागवली असती. आमच्या जीवनामध्ये बऱ्याच वेळेस आम्हाला असं वाटतं सर्व काही आम्ही करत आहोत, माझ्यामुळे सगळं आहे, मी केलं नाही तर काही होणार नाही. परंतु प्रियांनो, तशी गोष्ट नाही आहे. देव कोणाकडूनही त्याचं कार्य करून घेतो. बऱ्याच वेळेस आम्हाला वाटतं की मी हे काम करतो, मी घर चालवतो किंवा मी ऑफिस चालवतो, जर मी नसलो तर काय होणार आहे. परंतु प्रियांनो, देव हे सर्व काही करत असतो. आकाशातील पाखरे पहा, या सर्वांना परमेश्वर देतो. प्रत्येक पक्षी आणि प्राणी ह्याला देव अन्न पुरवतो आणि आमच्या प्रत्येक गरजांसाठी आम्ही देवाकडे धाव घेतली पाहिजे. आपले जीवन जे आहे त्याच्या आशीर्वादाने भरून टाका, कारण देवाचं प्रेम हे अमर्यादित आहे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, स्तोत्र संहिता 104 आणि 10 आणि 11 वचनं, Psalm 104 and verse 10 and 11. तो खोऱ्यातून झरे काढतो, ते डोंगरातून वाहतात, ते सर्व वनुपक्षीस प्यायला पाणी पुरवतात, त्यावर रानगाढवे आपली तहान भागवतात. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.